ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
बाबा काय झालं नेमकं बघा.
नाही, कालपासून काम चालू केलं
अहो काल हे तोडलं त्यावेळेला काय होतं बघ.
नाही, ती गुन्हा फौजदारी दाखल केली की साहेब आपण दिले ना साहेब, दिले की साहेब?
मग त्याची ती पत्र द्या की ते तसं पत्र द्या ना, ते पत्र द्या ना, तसा विचारा नाही, लेखी द्या.
नाही, यांना दिले पत्र दिले की साहेब? साहेब आता आत्ता सोबत आणलं नाही, दिले ना पत्र आपण ऐक.
तुम्ही लेखी पत्र द्या की आम्ही या या क्रमांकानुसार गुन्हा दाखल केलेला आहे, त्यामुळे आपण उपोषण मागे घेऊ. म्हणजे हा विषय कट करता येतो. कारण एवढं घडून शासकीय कामात अडथळा आणला असता की लगेच गुन्हा दाखल होतील.
नाही ते एक महिन्यात आता करतात.
पत्रकार आहे, हे पत्रकार आहे, ते पत्रकार आहे, लोक इथं बसतात. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला तुमची जबाबदारी आहे, त्यांना द्या रे बाबा आम्ही स्थगित केलेलं आहे, त्याचं कोर्टात याचिका दाखल करा.
काय नेमका प्रकार आहे सांगा आम्हाला.
माननीय श्री अनिल उबाळे, उपाध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी यांनी एक शिरढोण ग्रामपंचायतीमध्ये मागास व्यवस्थेमध्ये एक शौचालय पाडण्यासंदर्भात अर्ज दिला होता. त्या अनुषंगाने आपण संबंधित ज्यांनी ते समाजकंटकांनी जे शौचालय पाडले होते त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेले आहेत. त्यानुसार पोलीस स्टेशन त्यांच्यावर योग्य ती कारवाई करत आहे. त्याचबरोबर ते तिथलं शौचालय बांधण्यासाठी पंचायत समितीमार्फत स्वच्छ भारत अभियानांतर्गत आपण त्यांना आता नवीन शौचालय बांधण्याचे कामकाज चालू करत आहोत. त्यासाठी आता साहित्य कालच पडलेलं आहे. काही दिवसात आपण ते काम पूर्ण लवकरात लवकर काम पूर्ण करून घेण्याची जबाबदारी ग्रामपंचायत करत आहे.
मग आंदोलन चालू की थांबणार आता?
आता आमच्या ह्या विषय त्यांचे 5-6 विषय आहेत, त्या आमच्या विषयासंदर्भात आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की त्या संदर्भात त्यांनी त्या विषयातून त्यांनी उपोषण माघार घ्यावी अशी आम्ही पंचायत समिती वतीने व ग्रामपंचायत वतीने विनंती करत आहोत.
सर काय सांगाल?
एक महिन्याची मुदत त्यांनी मागितलेली आहे आपल्याला की एक महिन्यात आपल्याला जे शौचालय पाडलेले आहेत ते बांधून देतो. तर आमच्या ह्याच्या आधीपासून जो आम्ही पाठपुरावा करतोय ते शौचालय बांधण्यासाठीच करतोय. कामधंदे घरदार सोडून इथं रस्त्यावरती येऊन बसायला आम्हाला पण काय वेळ लागलेला नाही. पण माझ्या मागासवर्गीय समाजाला जर न्याय भेटत नसेल आणि कोण अन्याय करत असेल तर असं मला कितीही दिवस बसायला लागलं तर माझी तयारी आहे. एक महिन्याची मुदत आम्ही देतोय. एक महिन्याने जर हे शौचालय बांधले नाहीत तर सर्व माझे मागासवर्गीय बांधव घेऊन मी रस्त्यावरती उतरीन. आणि आज ज्यांनी मला पत्र दिलंय, ज्या स्वाक्षरीने मला पत्र आलंय BDO मॅडमच्या, त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आम्ही शांत बसणार.
एक प्रश्न मार्गी लागला पण चार प्रश्न अजून अनुत्तरित आहेत.
बघूयात आता शासन दरबारी आपण बसलोय. जिल्हाधिकारी साहेबांची माझी अजून भेट झालेली नाही. भेट झाल्यानंतर नक्कीच मला वाटतंय की हे पाचही प्रश्न सुटतील. याच्यातला जो कोरेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आहेत यांना निलंबित करा या मागणीचा प्रश्न सुटेल का नाही याची शंका आहे. कारण सातारा जिल्ह्यातले हप्ते कधी बंद होतील, मटके कधी बंद होतील, चक्री कधी बंद होईल, जुगार अड्डे कधी बंद होतील ह्याचा अंत होईल का नाही, का माझा अंत होईल हे मला माहीत नाही. हा प्रश्न आदरणीय पोलीस अधीक्षक साहेब कशा पद्धतीने हाताळत आहेत याच्याकडे माझं लक्ष आहे.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. जी केम आटा चक्की. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.